बघा की माझ्या विठोबाचं नटन, बघा की माझ्या विठोबाचं नटन, जरीचा अंगरखा सोन्याचं लावलंय बटन, जरीचा अंगरखा सोन्याचं लावलंय बटन. बघा की माझ्या विठोबाचं नटन, बघा की माझ्या विठोबाचं नटन, जरीचा अंगरखा सोन्याचं लावलंय बटन, जरीचा अंगरखा सोन्याचं लावलंय बटन. अंगरख्यावर नक्षीची जळण, दंडावर मोत्याची घडण, अंगरख्यावर नक्षीची जळण, दंडावर मोत्याची घडण. बघून विठोबाला डोळ्याचं पारणं फिटन, बघून विठोबाला डोळ्याचं पारणं फिटन. जरीचा अंगरखा सोन्याचं लावलंय बटन, जरीचा अंगरखा सोन्याचं लावलंय बटन. बघा की माझ्या विठोबाचं नटन, बघा की माझ्या विठोबाचं नटन, जरीचा अंगरखा सोन्याचं लावलंय बटन, जरीचा अंगरखा सोन्याचं लावलंय बटन. गळ्यात तुळशीची माळ, गंधान भरलंय कपाळ, गळ्यात तुळशीची माळ, गंधान भरलंय कपाळ. पाहून रूप विठोबाचं देखन, पाहून रूप विठोबाचं देखन. जरीचा अंगरखा सोन्याचं लावलंय बटन, जरीचा अंगरखा सोन्याचं लावलंय बटन. बघा की माझ्या विठोबाचं नटन, बघा की माझ्या विठोबाचं नटन, जरीचा अंगरखा सोन्याचं लावलंय बटन, जरीचा अंगरखा सोन्याचं लावलंय बटन. कटीवर ठेवून आकार, पांडुरंग उभा विटेवर, कटीवर ठेवून आकार, पांडुरंग उभा विटेवर. हिऱ्या मोत्याची विठूच्या अंगात दाटन, हिऱ्या मोत्याची विठूच्या अंगात दाटन. जरीचा अंगरखा सोन्याचं लावलंय बटन, जरीचा अंगरखा सोन्याचं लावलंय बटन. बघा की माझ्या विठोबाचं नटन, बघा की माझ्या विठोबाचं नटन, जरीचा अंगरखा सोन्याचं लावलंय बटन, जरीचा अंगरखा सोन्याचं लावलंय बटन.
चरणी येऊ माथा टेकून, पांडुरंग रुक्मिणीचं दर्शन घेऊ. चरणी येऊ माथा टेकून, पांडुरंग रुक्मिणीचं दर्शन घेऊन. दर्शनाचा आनंद घेऊ लुटून, दर्शनाचा आनंद घेऊ लुटून. जरीचा अंगरखा सोन्याचं लावलं या बटन, जरीचा अंगरखा सोन्याचं लावलं या बटन. बघा की माझ्या विठोबाचं नटन, बघा की माझ्या विठोबाचं नटन. जरीचा अंगरखा सोन्याचं लावलं या बटन, जरीचा अंगरखा सोन्याचं लावलं या बटन.